MaharashtraLokNews channel.
मनमाड येथे जम्मू काश्मीर बैसरन खोऱ्यात पहलगाम हिंदू लोकांवर झालेल्या अन्यायाबद्दल नोंदवला जाहीर निषेध. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. भारताचा मुकुट असलेल्या जम्मू काश्मीर येथील बैसरन खोऱ्यात पहलगाम येथे मंगळवार दिनांक 22/4/2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास अज्ञात अतिरेक्यांनी निष्पाप असणाऱ्या हिंदू पर्यटकावर धर्म विचारून अंधाधुंद गोळीबार केला. सदरील हल्ला ह्या भ्याड प्रवृत्तीच्या, विकृत मनोवृत्तीच्या व लष्करी गणवेश परिधान करून आलेल्या जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेशी संबंधित असलेल्या TRF या पाकिस्तान प्रणित दहशतवादी संघटनेने जबाबदारी स्वीकारल्याचे प्रसिद्ध झाले. अशा या हल्ल्यात सुमारे 28 ते 30 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच अनेक पर्यटक हे गंभीर जखमी असून अनेक कुटुंब हल्ल्यात उद्ध्वस्त झालेले आहेत. या हल्ला आपल्या देशाच्या सार्वभौमत्वावरील हल्ला असून या सडेतोड उत्तर हे भारत सरकारने देऊन अशा फुटीरवादी संघटना ह्या समूळ नष्ट करण्याची गरज आहे. शिवसेना मनमाड शहराच्या वतीने या हल्ल्याच्या जळजळीत निषेध करीत असून या हल्ल्याच्या प्रतिशोध भारत सरकारने कठोर कारवाई करून घ्यावा, आशयाचे निवेदन शिवसेनेच्या वतीने मनमाड सर्कल अधिकारी गुळवे साहेब, झोपले तलाठी तात्या यांना देण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे, जिल्हा संघटक नाना शिंदे, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील, महेंद्र शिरसाट, कैलास गवळी, सदिक पठाण, अमीन पटेल, सागर शिरसाट, महिला आघाडी तालुका प्रमुख विद्याताई जगताप, शहर प्रमुख संगीताताई बागुल, लाला नागरे, सुभाष माळवतकर, लोकेश साबळे, प्रदीप साळवे, निलेश ताठे, मुकेश थोरात, ऋषिकांत आव्हाड, युनुस शेख, मोहसिन पठाण, किरण भामरे, सागर आव्हाड, जितू पगारे, सचिन दरगुडे, निलेश व्यवहारे उपस्थित होते. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.
झालेल्या घटनेचा जो पहलगाम या ठिकाणी अमानुष हत्याकांड झालं, धर्माच्या नावावर, धर्माचं नाव विचारून त्यांनी आपल्या अनेक निरपराध लोकांना गोळ्या घालून ठार मारलं. त्याच्या निषेधार्थ मान्य आमदार सुहास अण्णाजी कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शिवसैनिक, तालुक्यातले शिवसैनिक आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व मान्य आमचे माजी नगराध्यक्ष अरुण भाऊ निकम सर असतील, सागर भाऊ असतील, जगताप सर असतील आणि इतर सर्व पदाधिकारी असतील, आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलो. आणि भविष्यात असे जे वेगवेगळे हल्ले होत आहे, अशा या हरामखोर पाकिस्तानला धडा शिकवावा सरकारने, एवढंच यासाठी निषेध करणार आम्ही इथं एकत्र आलो आहे आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध नोंदवित आहे. भविष्यात जर अशा वारंवार घटना घडल्या तर त्याचा तीव्र प्रतिसाद संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण म्हणजे नांदगावात नव्हे तर संपूर्ण भारतातच हा असंतोष माजल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.